नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे लवकरच एकत्र येणार असं चित्र आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या अधिकृत एक्स ट्विटर हँडलवरून यासंबंधी पोस्ट करण्यात आली आहे. एकत्र येण्याची वेळ आली असल्याचं त्यांनी या पोस्टद्वारे सांगितलं आहे. मागील काही दिवसांपासून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार असल्याची खात्रीलायक चर्चा सुरू आहे. अशा दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी देखील यासंबंधी सकारात्मक प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्यातच आज सकाळी शिवसेनेकडून ट्विटरवर केलेल्या पोस्टमुळे या एकत्र येण्याच्या चर्चेकडे आणखीनच सकारात्मकतेने बघितलं जात आहे. वेळ आली आहे एकत्र येण्याची. मुंबई आणि महाराष्ट्रासाठी शिवसैनिक तयार आहेत मराठी अस्मितेच्या रक्षणासाठी, अशा आशयाची पोस्ट शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे. त्यामुळे आता दोघे ठाकरे भाऊ कधी एकत्र येतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राच्या नजरा लागल्या आहेत. Bureau report, PJ Marathi news network. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.